और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान देशभर सुरू आहे पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती पंचवीस सप्टेंबर ते भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जयंती पंचवीस डिसेंबर या काळात हे अभियान राबवण्यात येणार आहे या अभियानाचा उद्देश प्रत्येक भारतीयाला स्वदेशी संकल्पाशी जोडणे लोकसभा सहभागातून राष्ट्रनिर्मितीला गती देणे आणि व्होकल फॉर लोकलचा संदेश घराघरात पोहोचवणं असल्याचं प्रतिपादन भाजपा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत केलं नमो रमो या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गरबा कार्यक्रमास्थळी घर गर घर स्वदेशी हा संदेश देणाऱ्या महाकाय आकाश अनावरण यावेळी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात जनजागृती मोहीम स्पर्धा परिसंवाद स्वदेशी मेळावे तसेच सोशल मीडियावर जनसंपर्क अभियान राबवले जाईल मी फक्त स्वदेशी स्वीकारतो हा संकल्प लोकप्रतिनिधी कार्यकर्ते युवक व महिला यांच्याकडून करण्याचं नियोजन असल्याचं ते म्हणाले या चळवळीला डिजिटल बळ दिलं जाणार असून या, या अभियानाच्या माध्यमातून देशाची आर्थिक प्रगती सांस्कृतिक ओळख आणि सामाजिक आत्मनिर्भरता आणि अधिक बळकट करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला समस्त महाराष्ट्रवासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा देताना डोंबिवलीतील नमोरमो नवरात्रीच्या निमित्ताने गेली आठ वर्ष स्थानिक कारागीर उत्पादक महिला बचत गट आणि व्यावसायिकांना पाठबळ येत असल्याचं चव्हाण यांनी आवर्जून सांगितलं या प्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस शशिकांत कांबळे मंडळ अध्यक्ष मितेश पेणकर शक्तिवान भोईर रितेश फडके नितेश म्हात्रे स्वप्नील काटे नवनाथ पाटील माजी नगरसेवक मुकुंद पेडणेकर तसेच सर्व पदाधिकारी आणि भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देश आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने वाटचाल करताना मोठ्या प्रमाणात दिसतोय आपल्याला सर्वांना माहीत आहे संपूर्ण देशभरामध्ये पंचवीस सप्टेंबर पंडित दीनदयाळजींची जयंती ते जवळजवळ पंचवीस डिसेंबर आदरणीय अटलजी यांची जयंती या संपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरामध्ये जो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशाच्या नागरिकांना असा सल्ला दिलेला आहे की जास्तीत जास्त लोकांनी स्वदेशीचा वापर करायला हवा स्वदेशीचा वापर करणं हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी त्याचा सर्वात मोठा लाभ होऊ शकतो आणि त्या दृष्टीकोनातून सातत्याने भारतातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हा प्रयत्न करायला हवा आणि म्हणून या तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व एन जी यांना विनंती पंतप्रधानांनी केली आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून वोकल टू फोकल या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे लोकांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत वकृत स्पर्धा असेल चित्रकला स्पर्धा असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार स्वदेशीचा वापर करून आत्मनिर्भर भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपलं सगळ्यांचं पाऊल असलं पाहिजे आणि म्हणून आज या संपूर्ण अभियानासाठी ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक उत्सव आहेत केले जातात जसं नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठिकाणी साजरा केला जातो डोंबोली शहरामध्ये सुद्धा नमो नवरात्री हा सर्वात मोठा असणारा नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने लॉन्चिंग करण्याचं काम आत्मनिर्भर या विषयाचं आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे एक बलूनही आम्ही आकाशामध्ये भरारी देण्यासाठी आम्ही सोडलेला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आमचं योगदान असावं या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करायला सुरुवात केली के. धन्यवाद आता डोंबिलीतून झालेली आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात याची सुरुवात झालेली आहे आज डोंबिवली शहराचे आमचे कल्याण डोंबोली महानगरपालिका जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परबजी असतील शशिकांत जी असतील आणि सर्व जे असणारे पदाधिकारी हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते कुणाल मात्रे मीडिया ताजा ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा